या संदर्भातले जे काही निर्णय दिलेले आहेत त्यानुसार ही वाढ आहे. आता जवळपास आम्ही पोचलो आहोत. मला असं वाटतं की आम्ही लवकरच घोषणा करू.
अरे बूम बूम.
असं आहे की MERCनी या संदर्भातले जे काही निर्णय दिलेले आहेत त्यानुसार ही वाढ आहे, पण छोट्या माणसावर त्याचा कुठलाही बोजा पडणार नाही अशा प्रकारची त्याची रचना करण्यात आलेली आहे.
विदर्भामध्ये कौन से कौन से बड़े नेता प्रचार करने आने वाले हैं?
सर, महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा अनेक दिवस सुरू आहे. गेल्या दोन रात्री खूप मॅरेथॉन बैठकाही झालेल्या आहेत.
बैठका कराव्याच लागतात, त्याशिवाय सीट्स फायनल होत नाहीत. आता जवळपास आम्ही पोचलो आहोत. मला असं वाटतं की आम्ही लवकरच घोषणा करू.
कारण 4 तारखेपर्यंत सेकंड टप्पा जो आहे त्याचे 4 तारखेपर्यंत नॉमिनेशन.
सेकंड टप्प्याचं जवळपास सगळं सुटलं.
कौन कौन स्टार प्रचारक विदर्भ में ये करने वाले हैं?
वो तो आपको बताएंगे, अभी आएंगे.
और हिंदी में जानना चाहेंगे, जो बिजली के बिल बढ़े हैं उसके बारे में क्या?
देखिए, ये MERC ने बढ़ाए हुए हैं और छोटे जो उपभोक्ता है उनके ऊपर उसका बोझ न पड़े, इस प्रकार से उसकी रचना की गई है. ठीक.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.